दुसरा फॅक्च्युअली इनकरेक्ट त्यांनी जो मुद्दा मांडला तो संपूर्ण पालघर, डहाणू आणि पालघरचा अख्खाचा अख्खा जिल्हा कापून नेण्याचा वगैरे वगैरे. अहो, मुंबईचे जिकडे शेवट होतो ना तिकडे मनीषा चौधरी या Marathi आमदार आहेत. त्यानंतर बाजूला नरेंद्र मेहता हा जर एक मीरा भाईंदरचा आमदार जर सोडला तर त्याच्यानंतर स्नेहा पंडित दुबे, विवेक पंडितची मुलगी स्नेहा दुबे या Marathi आहे, त्या वसईच्या आहेत. त्याच्यानंतर आमचे राजन नाईक आहेत, ते विरारचे आहेत. त्याच्यानंतर राजेंद्र गावित पालघरला आहेत, विनोद निकोले डहाणूला आहे, सुनील फुलारा हा वाड्याला आहे, आणखी बोईसरचा आमदार पण Marathi आहे. एवढी संपूर्णच्या संपूर्ण जी रिप्रेझेंटेशन आहे लोकांचं ते महाराष्ट्रीयन आहे. आणि असं असून सुद्धा जिकडे अख्ख्या पालघर जिल्ह्यामध्ये 6च्या 6 Marathi भाषिक आमदार आहेत, मुंबईमध्ये आज जवळजवळ 60% अधिक Marathi भाषिक आमदार आहेत, 60-70 असतील, मी कॅल्क्युलेट नाही केलं. तर अशा परिस्थितीमध्ये फॅक्च्युअली इनकरेक्ट गोष्टी आपण सांगू नये. एवढ्या मोठ्या नेत्याकडून फॅक्च्युअली इनकरेक्ट गोष्टी लोकांना सांगून त्यांची दिशाभूल करण्याचा, चुकीच्या गोष्टी त्यांच्या मनावर रुजवण्याचा प्रयत्न झाला नाही पाहिजे. जे फॅक्ट आहे त्याबद्दल आपण नेहमीच welcome करूया.